नमस्कार, मी प्रमोद सस्ते. प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी नेहमीच आपण संवाद साधत असतो. व्हिडिओच्या सुरुवातीला सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा, लाईक करा, शेअर करा. निश्चितपणे ही जी चळवळ आहे, आपण ही सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या प्रगल्भ होण्याकरता ही प्रगती चळवळ आपण राबवतोय. या चळवळीमध्ये सहभागी होणं हे आपलं नैतिक कर्तव्य तर आहेच, पण जबाबदारी पण आहे. काल मी बारामतीमध्ये एका मित्राच्या मुलाला समुपदेशन, मी गेली बारा वर्ष समुपदेशन करतोय, D M I T counselling म्हणजे डर्मटोग्राफिक्स मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट नावाची ही जी टेस्ट आहे, ते फिंगरप्रिंट स्कॅन करून जो जगात एकोणीसशे एक्क्याऐंशी साली रॉबर्ट डब्ल्यू स्पेरी आणि हॅरॉल्ड कमिन्स असे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांच्या शोधाच्या आधारावरती त्या हेरॉल्ड कमिन्स शास्त्रज्ञ जे आहेत त्यांनी त्यांचे सहकारी आहेत त्यांना नोबेल पारितोषिक दिले गेलं. त्या संशोधनाच्या आधारे एक पर्सनॅलिटी, ब्रेन आणि करिअर ॲनालिसिस करण्याचं जे काम आहे ते ह्या टेस्टच्या माध्यमातून आम्ही करत असतो. आणि समुपदेशन करताना वैयक्तिक जीवनातले जे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न, पालकांचे प्रश्न, हे आम्ही रोज जवळनं पाहत असतो. आणि काल त्याच अनुषंगानं एक वेगळाच प्रश्न माझ्यासमोर आला की वाढत्या वयानुसार अलीकडच्या आधुनिक बदलत्या जीवनशैलीमध्ये विद्यार्थी असो, पालक असो, यांच्या मानसिकता ज्या आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने बदलत आहेत. त्यातलीच एक मानसिकता जी आहे की संवादाचा अभाव. कुटुंबामध्ये पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये संवादाचा जो अभाव आहे त्याचं प्रमुख कारण असं आहे की वैयक्तिक आयुष्य जे आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप जो आहे तो अलीकडं कोणालाच कोणाचा सहन होत नाही. म्हणजे वैयक्तिक माझ्या आयुष्यामध्ये मला कोणीच हस्तक्षेप केलेला आवडत नसेल तर मी स्वैराचार्य आहे का ते स्वातंत्र्य आहे हे डिफाईन करणं किंवा काळानुरूप त्या प्रवाहामध्ये वाहत जाणं नेमकं काय होतंय त्याचं विश्लेषण किंवा जे ॲड्रेस करणं हे कठीण जातं आहे आणि त्यावरती कोणाचंच नियंत्रण नाही. मला वाटतं हे प्रवाहामध्ये नुसतं वाहत जाणं योग्य नाही, कुठेतरी यावरती नियंत्रण होणं आवश्यक आहे. ही मानसिकता काय आहे त्याचं विश्लेषण करण्याचा माझा एक हा प्रयत्न आहे. ह्यामध्ये दोन विषय आहेत की एक तर स्वातंत्र्य आणि दुसरे म्हणजे जबाबदारी. वयात आलेल्या मुलामुलींचे जे जग आहे आज वेगानं तर बदलतच आहे. त्यांना स्वतःच्या आयुष्याचा निर्णय घेण्याची संधी मिळावी असे त्यांचं स्पष्ट मत आहे. निश्चितपणे ही जी त्यांचं मत आहे ते योग्यच आहे. त्यांना स्वतःच्या आयुष्याचं निर्णय घेण्याची जी संधी आहे ती त्यांना मिळाली पाहिजे, ह्या बाबतीत माझंही दुमत नाही आहे. मात्र समाज आणि कुटुंब यांना त्यांच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करण्याची सवय आहे.
अगदी कुटुंबीय असो, पालक म्हणून मी सुद्धा माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत असतो. का? तर त्यांची वय वाढलेलं नसतं, त्यांची परिपक्वता नसते, त्यांना अनुभव नसतो, त्यांना ज्ञान कमी असतं. त्यांच्या एका निर्णयामुळं त्यांचं आयुष्य हे वस्तू म्हणजे उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळे पालक ह्या नात्याने मी काळजी करतो. समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात, अगदी सकारात्मक किंवा नकारात्मक. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये हस्तक्षेप करून काही लोक त्यांना सपोर्ट करतात, तर काही लोक त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये हस्तक्षेप करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम करत असतात. आता ही हा जो हस्तक्षेप आहे तो प्रेमानं किंवा काळजीने तर केलेला असतोच आपण पालकांनी केलेला, पण अनेकदा तो बंधनकारक वाटतो. म्हणजे एखाद्या मुलाच्या मुलीच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये पालकांनी असो किंवा समाजानं असो, मित्रमैत्रिणींनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी हस्तक्षेप करणं हे त्यांना अलीकडच्या काळामध्ये बंधनकारक वाटतं, त्यांच्या स्वातंत्र्यावरती गदा वाटते. ही एक सामाजिक समस्या निर्माण झालेली आहे. ही सामाजिक समस्या आहे ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे आणि निश्चितपणे ह्यामध्ये अडचण अशी आहे की वैयक्तिक आयुष्यामध्ये हस्तक्षेप करणं म्हणजे बंधनकारक वाटणं, बंधनात राहणं हे कोणालाच नको आहे. परंतु पूर्वीच्या काळी जर पाहिलं आपण तर जी लोकं बंधनात होती, नात्याच्या बंधनात होती, आपल्या वाडवडिलांच्या शब्दाच्या बंधनात होती, त्या लोकांचं आयुष्य हे सुखी समाधानी आनंदाने ती जगताना अजूनही दिसतात. म्हणजे बंधनात सुख आहे, बंधनात समाधान आहे, हे आजच्या पिढीला कोण समजून सांगणार? आणि निश्चितपणे हे बंधन जे आहे ते आपल्या फायद्याचं आहे हे त्यांच्याकडे समजण्याएवढी पात्रता आहे, त्यांच्या ज्या क्षमता आहे, त्यांच्या गुणवत्ता आहेत किंवा त्यांचं जे ज्ञान आहे, त्यांचा जो अनुभव आहे तो मला वाटतं आजच्या समाजामध्ये कमी पडतो आहे. आणि निश्चितपणे अलीकडच्या काळामध्ये त्यामुळे स्वैराचार किंवा गुन्हेगार वाढण्याचं जे प्रमुख कारण आहे की कोणालाच बंधनात राहायचं नाही. स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचारी आणि जबाबदारी नको, हा मला वाटतं आजच्या पिढीनं घेतलेला आहे. आता हस्तक्षेप नकोसाच का, ह्याची जर मानसिकता आपण तपासली तर एकीकडे त्यांचं एक सकारात्मक दृष्टिकोन दिसतो की स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण करायची करायची एक स्वतःचं अट्रॅक्शन. अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो एखाद्या चित्रपटातील नायक जो असतो तो त्याचं अस्तित्व वेगळ्या पद्धतीने दाखवण्यात येतं आणि त्याचाच प्रभाव आजच्या नवीन पिढीवरती पडत असतो. त्यामुळं त्या मुलांना मुलींना आपलं स्वतःचं असं वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचं जी मानसिकता आहे किंवा जी इच्छा आहे ती अतिशय योग्य आहे. निश्चितपणे त्यांच्यावरती तो प्रभावच पडतो, त्यांच्या आजूबाजूला अशाच पद्धतीचं जे आहे वातावरण असतं. परंतु त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचा निर्णय हा पूर्णतः त्यांचा हक्क असला तरीसुद्धा निश्चितपणे अपरिपक्वता जर असेल, त्या व्यक्तीमध्ये निर्णय घेण्याची क्षमता नसेल आणि त्यांनी तो आकर्षणापोटी, आसक्तीपोटी जर निर्णय घेतला आणि तो तिथे अपयशी झाला तर तो तो सर्वस्वी जबाबदार स्वतःच असतो. निश्चितपणे त्याच्या अपयशापाठीमागे, त्याच्या निराशेपोटी किंवा त्याला जे आयुष्यामध्ये अपयश येतं किंवा ज्या पद्धतीनं तो रिवर्स येतो त्यासाठी तो स्वतः जबाबदार असू शकतो. आता दुसरी गोष्ट की अलीकडच्या काळामध्ये प्रायव्हसी नावाचा जो घटक आहे तो कुठे दिसत नाही. गोपनीयतेची गरज म्हणजे एखादी गोष्ट प्रायव्हेट असावी ही पूर्वीच्या काळी जपलं जायला. म्हणजे पूर्वीच्या काळी आपण बघतो की पतिव्रता हा एक कन्सेप्ट होता, म्हणजे प्रायव्हसी, ती जी प्रायव्हसी होती पतिव्रतेची ती भंग झाली तर एक गुन्हा मानला जायचा. पण अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो की मुला मुलींना स्वतःची प्रायव्हसी जी आहे ती गोपनीयता राखता येत नाही. ऑल ओव्हर ओपन, म्हणजे सगळं ओपन झालेलं आहे. मग मानसिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी त्यांना स्वतःच्या नियंत्रणावरती निर्णय हे हवे असते. म्हणजे स्वतःच्या आयुष्यातले निर्णय स्वतः घ्यायचे, त्या निर घेतलेल्या निर्णयावरती सुद्धा स्वतःचंच नियंत्रण हवं असतं. परंतु असं होतं की त्याच्यामध्ये जर त्या विद्यार्थ्यामध्ये, पालकामध्ये स्वतःची निर्णय घेण्याची क्षमता कधी कधी नसते आणि ते निर्णय जर घेतले गेले आणि ते निर्णयाची अंमलबजावणी करताना त्याच्यावरती नियंत्रण राहिलं नाही, म्हणजे अगदी टू व्हीलर जर बघितली दीडशे दोनशे सी सीची बुलेट एखाद्या चौथी पाचवीतल्या मुलाला चालवायला दिली त्याच्यावर त्याचं नियंत्रण नाही झालं तर खूप मोठा अपघात होतो, त्या मुलाचा जीवाला सुद्धा धोका होतो. असंच काहीसं अलीकडच्या काळामध्ये होताना दिसतंय. आणि आधुनिक काळातली जी विचारसरणी आहे, आजच्या तरुण पिढीला पारंपरिक विचारसरणीपेक्षा स्वातंत्र्य आणि आत्मनिर्भरताच हीच महत्त्वाची वाटते. निश्चितपणे का नको, प्रत्येकाला आत्मनिर्भरता हवी आहे. पारंपरिक विचारसरणी जी आहे ती बाजूला टाकून स्वातंत्र्य हवं आहे. निश्चितपणे ह्या आधुनिक विचारसरणीचं स्वागत आहे, परंतु त्याचे दुष्परिणाम लक्षात घेणं आवश्यक आहे. नवीन पिढीनं काही ज्या गोष्टी आहेत त्या काही गोष्टीचं तारतम्य बाळगणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण चर्चा करतोय. पण नेमकं ह्या स्वातंत्र्याचे परिणाम सकारात्मक काय होतात, नकारात्मक काय होतात हे आपण पाहूया. याचे सकारात्मक जर परिणाम आपण बघितलं स्वातंत्र्याचे तर जबाबदारीची सुद्धा जाणीव होते, आत्मनिर्भरतेचा विकास होतो आणि निर्णय क्षमता जशा अनुभव येतो तसा त्याच्यामध्ये सुधारणा होतात. आता नकारात्मक परिणाम काय आहेत बघा. चुकीच्या निर्णयांचे दुष् दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. कुटुंब आणि समाजाची दुरावा निर्माण होऊ शकतो आणि हेच कारण आहे अलीकडच्या काळामध्ये की कुटुंब व्यवस्थेमध्ये संवाद नाही आहे, दुरावा वाढलेला आहे. म्हणजे हा एक नकारात्मक परिणाम आहे. काही वेळा मानसिक तणाव आणि नैराश्य येऊ शकते, जे आहेच. अलीकडच्या काळामध्ये तरुण पिढीचे जे निर्णय चुकलेले असतात, निश्चितपणे एखादं छोटंसं जरी अपयश आलं, छोटीशी गोष्ट मनासारखी नाही झाली तर चिडचिड करतात आणि त्यांना ते अपयश पचवण्याचं सामर्थ्य ह्या नवीन पिढीमध्ये काहीसं दिसत नाही. आता ह्याच्यामध्ये संतुलन कसं राखलं पाहिजे? मुलामुलींनी स्वातंत्र्याचा उपयोग जो आहे तो जबाबदारीने करावा, आपल्या निर्णयांचा दूरगामी परिणाम समजून घ्यावा. म्हणजे समज जी आहे ती सगळ्यात उंच आहे आणि ही समज वाढवणं गरजेचं आहे. पालकांना एक विनंती आहे की आपण आपल्या मुलांचे संवाद वाढवणं आवश्यक आहे. विश्वास, तुमच्या नात्यातला जो विश्वास आहे तो टिकवा टिकवायला पाहिजे आणि कठोर नियंत्रण करण्याऐवजी निश्चितपणे त्यांना गायडन्स म्हणजे मार्गदर्शनाची अलीकडच्या काळामध्ये मुलांना खूप नितांत गरज आहे आणि जे आम्ही समुपदेशनाच्या बरोबर करत असतो. तर समाजाने काय नेमकं केलं पाहिजे ह्या बाबतीत? तर समाजाने तरुणांना, जे तरुण आहेत, तरुणी आहेत, योग्य निर्णय घेण्यासाठी त्यांना प्रेरणा गरजेची आहे. जे अलीकडच्या काळामध्ये फक्त पुस्तकात ऐतिहासिक जे पुरुष आहेत, महामानव जे आहेत, यांच्या चरित्रातूनच बघायला मिळू शकते. एखाद्या व्यक्तिमत्वामध्ये असं आदर्श व्यक्तिमत्व, एक समाजामध्ये चारित्र्यसंपन्न व्यक्तिमत्व आज दुर्बिणीतनं सुद्धा का शोधून सापडत नाही, ही तरुण पिढीच आपल्याला सांगू शकते. निश्चितपणे त्यांना दोष न देता त्यांना समजून घेणं ही आपली जबाबदारी आहे. आज एकंदरीत हा जो सगळा विषय बघितला तर एक कन्क्लुजनपर्यंत आपण येऊ शकतो की आजची तरुणाई जी आहे ती स्वातंत्र्याची मागणी करते, त्यामुळे त्यांना अडवणं निरर्थक आहे, पण त्यासोबत येणारी जबाबदारीही स्वीकारायला त्यांनी हवी आहे. मग स्वातंत्र्य हवं आहे तर त्यासोबत जबाबदारी येतेच. माझी तरुण पिढीला विनंती आहे की आपण जबाबदारी स्वीकारण्यासाठी तयार राहा. जर नुसतं स्वातंत्र्य आपण उपभोगत असाल तर ती विकृती आहे, त्यासोबत आपण जबाबदारी घेत असाल तर निश्चितपणे ती प्रकृती आहे आणि आपण प्रकृत राहिलं पाहिजे. विकृती ही विनाशाला कारणीभूत ठरते. आपण नॅचरली प्राकृतिक राहिला तर निश्चितपणे आपलं जीवन जे आहे ते सुखी आनंदी होऊ शकतं. योग्य मार्गदर्शन तुम्हाला घेणं आवश्यक आहे. संवादाच्या मदतीने कुटुंब आणि तरुण यांच्यामध्ये संतुलन समतोल राखणे हे समाजाची जबाबदारी आहे. आज ती काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळे मला वाटतं आज सामाजिक जबाबदाऱ्या बदलल्या आहेत. आधुनिक जीवनशैलीमध्ये तरुणांचे जे स्वातंत्र्याची मागणी ते योग्य जरी असले तरीसुद्धा कुठेतरी सामाजिक जबाबदाऱ्यांचं भान आहे ते वाढलेलं आहे. पूर्वी असं होतं की कुटुंब व्यवस्था एका व्यक्तीच्या देखरेखीखाली चालत होती, ती एकच व्यक्ती संपूर्ण कुटुंब व्यवस्था चालवण्यासाठी सक्षम होती. परंतु अलीकडच्या काळामध्ये स्वातंत्र्य जे आहे, संवैधानिक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. वयवर्ष अठराच्या पुढं ती व्यक्ती कायद्याने संज्ञान झालेली असते. त्यामुळे कायद्यानुसार कुटुंबामध्ये कुठलीही व्यक्ती कोणावरती आपल्या मतं लादू शकत नाही, आपले अधिकार लादू शकत शकत नाही. आणि मला वाटतं काळानुरूप प्रत्येकानं बदलणं हे मला वाटतं आवश्यक आहे. नाहीतर आपण काळाच्या मागे पडतो. देश आपला काळाच्या मागे राहून चालणार नाही, आपण स्वतः मा काळाच्या मागेच राहून चालणार नाही. कारण खूप मोठी मोठी आव्हानं वैयक्तिक जीवनामध्ये प्रत्येकाला आपल्याला सामोरं जावं लागतं. सामाजिक जबाबदाऱ्या खूप वाढलेल्या आहेत, सामाजिक एकोप्याची खूप गरज असते. कारण ज्वलंत प्रश्नांचं स्वरूप आपण रोजच बघतो आहे. अगदी मयत संतोष देशमुख प्रकरण असो, नागपूरचं दंगल प्रकरण असो, स्वारगेटचा बलात्कार अत्याचार प्रकरण असो, असे अनेक प्रकरणं जी उघडकीस येतच नाहीत अशी प्रकरणं आपल्या आजूबाजूला घडत असतात. परंतु त्याच्यावरती आपण फोकस, त्याच्यावरती कुठलेही प्रसार माध्यम तिथपर्यंत पोचू शकत नाहीत आणि ती उघडकीला पण येत नाही, पोलीस स्टेशनपर्यंत त्याची नोंदसुद्धा होत नाही. असे अनेक प्रकरणं समाजामध्ये असतात. निश्चितपणे काळानुरूप आपण बदलणं गरजेचं आहे. नवीन तरुण पिढी जी आहे त्यांना विनाशाकडे न जाऊन देता योग्य दिशेने मार्गदर्शन करून, मी जे काउन्सिलिंग गेले दहा ते बारा वर्ष काउन्सिलिंगचं काम करतो ते ह्यासाठी आहे की निश्चितपणे आमच्या पिढीला जे मिळालं नाही ते नवीन पिढीला मिळावं, त्यांचं योग्य दिशेनं त्यांचं जीवन जे आहे ते सुखी समृद्ध व्हावं, एवढीच सदिच्छा आहे. सर्वांना जय शिवराय. आपण या चॅनलच्या माध्यमातून जी प्रगतीची चळवळ चालवत आहे त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. आपण आर्थिकदृष्ट्या सबल होण्याकरता ह्या चॅनलला जो मासिक खर्च असतो, सगळ्या गोष्टी असतो, हे मेंटेन करण्याकरता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नेहमी माझी U P I I D देत असतो. ज्या प्रेक्षकांना देणगी देऊ इच्छिता, सदिच्छेने आपण ह्या चॅनलसाठी काही मदत करू इच्छिता, तर त्या यू पी I I D म्हणजे ऑनलाईन आपण पेमेंट करू शकता किंवा कॅशमध्ये सुद्धा आपण वैयक्तिक भेटून जरी आपल्याला सहकार्य केलं तरी आपले स्वागत आहे. धन्यवाद. जय शिवराय.